राईट टू एज्युकेशनमध्ये मोठा बदल, सरकारकडून राजपत्र प्रसिद्ध, परंतु पालकवर्ग नाराज. सरकारी शाळांमधील प्रवेश वाढणार आणि शाळांचे मॅपिंगही होणार. बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम अंतर्गत यापुढे विद्यार्थ्यांना त्यांच्या राहत्या घरापासून 1 किलोमीटर अंतरावरील शासकीय किंवा अनुदानित शाळांमध्येच प्रवेश दिला जाणार आहे. या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने राजपत्र प्रसिद्ध केले असून पहिल्यांदा शाळांची नोंदणी करून सर्व शाळांचे मॅपिंग केले जाणार असल्याची माहिती समोर येते. राज्य सरकारने शिक्षण कायद्यातील तरतुदीनुसार 25% प्रवेश प्रक्रियेत नव्याने मोठ्या प्रमाणावर बदल सूचित केलेत. त्याप्रमाणे राज्यातील इंग्रजी माध्यमातील शाळांमध्ये होणाऱ्या प्रवेशाला आळा बसणार आहे. नवीन राजपत्रातील दुरुस्तीनुसार पुढील आठवड्यापासून RTE प्रवेशाला सुरुवात होणार असल्याचं समजतंय. दरवर्षी राज्यातील 1,09,000 विद्यार्थ्यांना RTEतून मोफत इंग्रजी माध्यमांच्या खाजगी शाळांमध्ये प्रवेश दिला जात होता. त्यासाठी राज्य सरकारला दरवर्षी तिजोरीतून 800 ते 900 कोटी रुपये मोजावे लागत होते. अजूनही मागील काही वर्षातील खाजगी शाळांचे अंदाजे 1300 कोटी रुपये सरकारकडे प्रलंबित असल्याचे समजतंय. मराठी माध्यमांच्या विशेषतः जिल्हा परिषद, महापालिका, नगर परिषदांच्या शाळांमधील पटसंख्या कमी होऊ लागली आहे. तरी देखील इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये आपल्या मुलांना पैसे भरून टाकण्याचा प्रयत्न पालकांचा असतो. या पार्श्वभूमीवर आता कायद्यातच दुरुस्ती करण्यात आली असून त्यानुसार यंदा शैक्षणिक वर्षापासून पहिलीच्या विद्यार्थ्यांना RTEतून प्रवेश दिला जाणार असल्याचे समजते. राज्यात जिल्हा परिषदेच्या जवळपास 63,000 शाळा असून महापालिका, नगरपालिका शाळांची संख्या देखील 10,000च्या वर आहे. तसेच अनुदानित शाळांसह अंशतः अनुदानित शाळांची संख्या देखील 30,000पर्यंत असल्याचं समजतंय. शिक्षण कायद्यानुसार परिसरात उपलब्ध असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळा आणि अनुदानित शाळा येथे विद्यार्थ्याला प्राधान्याने प्रवेश उपलब्ध करून देण्याच्या दृष्टीने शासनाने पावले टाकण्यास सुरुवात केली आहे. असा मोठा फटका राज्यातील इंग्रजी माध्यमांच्या शाळांना बसणार असल्याची शक्यता वर्तवण्यात येते. दुसरीकडे RTEतील या बदलामुळे पालक नाराज असल्याचं समजतंय. राज्यातील शिक्षण हक्क कायद्यातील प्रक्रिया संदर्भाने बदल करण्यात आला असून या बदलासंदर्भात पालकवर्गाने नाराजी व्यक्त केली आहे. नव्या बदलानुसार आता 1 किलोमीटर परिसरातील शासकीय किंवा अनुदानित शाळा असल्यास पाल्याला विना अनुदानित शाळेत प्रवेश घेता येणार नाहीये.
त्यामुळे पालकांना RTE अंतर्गत इंग्रजी माध्यमांच्या शाळांऐवजी सरकारी शाळांमध्ये प्रवेश घ्यावा लागणार आहे. RTE अंतर्गत 25% आरक्षित जागांवर आर्थिक व सामाजिकदृष्ट्या मागास वर्गातील विद्यार्थ्यांना इंग्रजी माध्यमांच्या शाळेत यापूर्वी प्रवेश दिला जात होता. परंतु आत्ता राजपत्रातील या बदलामुळे ते शक्य होणार नसल्याने पालकवर्गाने नाराजी व्यक्त केली आहे. Bureau report, Saprem Marathi.